सहस्त्रार्जुन प्राथमिक विद्या मंदिर मध्ये आषाढी एकादशी निमित्त इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची बालदिंडी मोठ्या उत्साही वातावरणामध्ये पार पडली.
भवानी पेठ येथील सहस्त्रार्जुन प्राथमिक विद्यामंदिरमध्ये आषाढी एकादशी निमित्ताने इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांची बालदिंडी आणि रिंगण सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. पारंपरिक वेशभूषा केलेले विद्यार्थी टाळ, मृदुंग, पताका, फुलांचे हार, फुगड्या, अभंग गायन आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात सहभागी झाले. प्रारंभी शैक्षणिक संस्थेचे सचिव गजाननसा गोयल व विद्या गोयल यांच्या शुभहस्ते पालखीत विराजमान असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणीचे पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजीव बिद्री, शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजू भूमकर, संस्थेचे सचिव जयकुमार कोल्हापुरे, संस्थेचे सदस्य भारतकुमार शालगार, सुरेश बिद्री, अनिल रंगरेज, तुकाराम पवार यांच्यासह प्रशालेचे मुख्याध्यापक भगवंत उमदीकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मंजुषा काशीद, इंग्रजी माध्यमच्या मुख्याध्यापिका सौ विजयालक्ष्मी बिराजदार आदींची उपस्थिती होती. पंढरपूरची वारी शाळेच्या परिसरात प्रत्यक्षात उतरल्यासारखे वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थ्यांनी पांढऱ्या शुभ्र वस्त्रांमध्ये व टाळ मृदुंग हाती घेऊन पंढरीच्या विठोबाच्या दर्शनासाठी निघालेले वारकरी दिंडी साकारली. मुलींनी औक्षणाची थाळी हातात घेऊन फुलांची उधळण करत दिंडीचे स्वागत केले. काही विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत एकनाथ, संत चोखामेळा यांचे वेश परिधान करून संत परंपरा जिवंत केली.